साखर कामगारांच्या मागण्याबाबत आपण सकारात्मक आहोत. शासन दरबारी कामगारांना न्याय देण्यासाठी तसंच असंघटित कामगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण प्रयत्नशील राहू, असं आश्वासन पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिलं. पन्हाळा नगर परिषदेच्या सभागृहात महाराष्ट्र राज्य साखर कारखाना प्रतिनिधी मंडळाच्या वतीनं तीन दिवस कार्यकर्ता मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिराच्या सांगता समारंभात प्रकाश आबिटकर बोलत होते. या शिबिरासाठी एकशे दहा कारखान्याचे कामगार उपस्थित होते. राज्य साखर कामगार प्रतिनिधी मंडळाचे अध्यक्ष तात्यासाहेब काळे आणि सरचिटणीस रावसाहेब पाटील यांनी साखर कामगारांना दहा टक्के पगारवाढ करावी अशी मागणी केली. कामगाराच्या पगारवाढीकडे जाणीवपूर्वक शासन दुर्लक्ष करत आहे. कारखानदारीत खाजगीकरण वाढत असल्यानं शासनानं यातून मार्ग काढावा अशी मागणी केली. माजी मंत्री आणि जवाहर साखर कारखान्याचे चेअरमन प्रकाश आवाडे, कुंभी कासारी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमॅन आमदार चंद्रदीप नरके यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी महाराष्ट्र राज्य साखर कामगार प्रतिनिधी मंडळाचे कार्याध्यक्ष राजेंद्र चव्हाण, अविनाश आपटे, कोषाध्यक्ष प्रदीप बनगे, उपाध्यक्ष युवराज रणवरे, अशोक बिराजदार, नितीन बेनकर, राजेंद्र तावरे, दत्तात्रय निमसे यांच्यासह या शिबिरासाठी राज्यातील खाजगी आणि सहकार क्षेत्रातील एकशे दहा कारखान्याचे एकूण पाचशेहून अधिक कामगार उपस्थित होते.